नमस्कार मित्रांनो, आजच महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते जे म्हणजे ज्यांचे कार्यकर्ते त्यांना म्हणवतात, बाकीचे लोकही म्हणतात, असे शरद पवारांचं एक अत्यंत म्हणजे निंदनीय वक्तव्य समोर आलेलं आहे. आणि ते वक्तव्य असं आहे की उमेदवारी ही फक्त मूळ ओबीसींनाच द्या. म्हणजे बघा, ह्या पवार साहेबांनी पुरोगामी विचारसरणीच्या नावाखाली ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यांच्यात भांडणं लावली आणि आज पवार साहेब मूळ ओबीसी आणि नव्याने आलेले ओबीसी, नव्याने आलेले ओबीसी म्हणजे कोण, तर ते मराठा बांधव ज्यांचे म्हणजे जवळपास 30 वर्षांपासून ज्यांना त्यांचा हक्क नाकारला होता. कुणबी जात ही ओबीसी मध्ये आहे आणि काहींचे पुरावे असून देखील त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हतं मराठवाड्यात. त्या लोकांना ज्यांना आता ओबीसी प्रमाणपत्र मिळालं त्यांना उमेदवारी देऊ नका, मूळ ओबीसींना द्या, असं पवार साहेबांचं म्हणणं आहे. म्हणजे किती विघटनवादी विचारसरणीचे हे लोक आहे. याला पुरोगामी विचारसरणी नाही, याला विघटनवादी विचारसरणी म्हणतात. कधी उच्चवर्णीय आणि बाकीच्यांचं भांडणं लावायचे, त्यांच्या विचारसरणीमध्ये भांडणं लावायचे. आता जे ओबीसीच आहे, बांधावर बांध आहे, एकत्र राहतात खातात, यांच्यात सुद्धा पुन्हा एकदा भांडणं लावायचे. म्हणजे एका बाजूला मराठा समाजाला हक्क आणि अधिकार द्या म्हणायचं, दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील यांची भेट घ्यायची आणि तिसऱ्या बाजूला जे आत्ता ओबीसीत आले त्यांच्यावरती असं अन्यायकारक टिप्पणी करायची. म्हणजे मूळ ओबीसींना द्या आणि नाहीच काही भेटलं तर कुणबींना उमेदवारी द्या, असं शरद पवारांचं वक्तव्य हे अत्यंत निंदनीय आहे आणि याचा निषेध करावा तेवढं कमी आहे. म्हणजे 30 वर्ष आमचा हक्क डावलला, आज तो आम्हाला मिळाला तर त्यासाठी सुद्धा तुमच्या पोटात दुखतंय का पवार साहेब? खरं तर तुमच्यासारख्या प्रस्थापित मराठ्यांनीच विस्थापित मराठ्यांचं सगळ्यात जास्त नुकसान केलंय. तुम्ही संस्था उभ्या केल्या, त्या संस्थेमुळं आमच्यासारख्या विस्थापित मराठ्यांना हक्क अधिकार मिळत नाही. आम्हाला सांगितलं जातं तुमच्या जातीतले किती श्रीमंत आहे बघा, आणि काय करतात तुम्ही त्या संस्थांमध्ये आमच्यासारख्या लोकांना नोकरी जर लागायची असेल तर लाखो रुपये आमच्या जमिनी विकून, आमच्या आया बहिणींचे मंगळसूत्र गहाण ठेवून आम्ही तुमच्या पदरी ते पैसे टाकलेले आहेत. म्हणजे जे कोणी तुमचे प्रस्थापित मराठे असतील त्यांच्या, म्हणजे एकूणच इतकी वर्ष आमच्यावर अन्याय केला, आता कुठे आम्हाला भेटायला लागले त्याच्यातही तुमच्या पोटात दुखतंय. म्हणजे विस्थापित मराठ्यांनी या महाराष्ट्रात जगूच नये अशी आपली इच्छा आहे का, ते तरी एकदा तुम्ही आम्हाला सांगावं, एवढी आमची तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि किती विस्थापित मराठ्यांच्या बाबतीमध्ये ओबीसीचं सोडून द्या, प्रस्थापितांच्या पोटामध्ये किती मळमळ आहे ती सुद्धा या महाराष्ट्राला कळू द्या.